ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. शेफाली दीनानाथ अहिरे असं त्या ताईंचं नाव आहे. त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर ताई म्हणत होत्या, गेली एकोणीस वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे. मी वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षापासूनच आईंच्या मार्गात आले म्हणतात. आणि तर आता म्हणजे तूर्त एक वर्ष झालं माझं लग्न होऊन म्हणतात त्या. तर असं झालं म्हणतात, मी ज्यावेळेला लहान होते, दोन अडीच वर्षाची असेन म्हणतात, तर त्यावेळेला माझी आई पहिल्यांदा वारली म्हणतात. म्हणजे माझ्या जन्मानंतर लगेचच आई वारली. एक महिन्या दीड महिन्याच्या आतच आई वारली. आई वारली आणि त्याच्यानंतर एक वर्षसुद्धा झालं नाही म्हणतात बाबा वारले. आणि सगळेजण म्हणायला लागले की पोरीचा पायगुण चांगला नाही ह्या, असं म्हणत होते म्हणल्या. पण शेवटी कसं आईच्या पाठीमागं मावशी आपल्याला किती जरी काही कुणी बोललं तर मावशीचं प्रेम वेगळं असते म्हणतात. मग त्या त्या त्यामुळं मावशीनं मला घेऊन गेली तिच्याकडं सांभाळण्यासाठी. आणि सगळेजण तिला म्हणत होते, बाई तुझ्या पण संसार काय संसारावर काहीतरी परिणाम होईल, जाऊ दे, तिच्या आजीकडं राहू दे, तिथंच वाढू दे. तर मावशीनं ऐकलं नाही की माझी बहीण नाही आता तर तिला कोण इतकं चांगलं सांभाळणार आहे. आणि माझ्या मावशीनं मला क तिच्याकडे घेऊन गेली म्हणतात. ज्यावेळेला घेऊन गेली त्यावेळेला मावशी माझ्या आईंच्या मार्गातली होती आधीपासून म्हणतात. आणि त्यामुळं मावशीचं असं नाही म्हणतात, मावशीची पूर्ण फॅमिलीच आईंच्या मार्गातली होती. आणि त्यामुळं त्यांनी खूप लवकर मला आईंच्या मार्गात, आणि मला कळत होतं आई वगैरे ह्या गोष्टी कळत होत्या आणि समजत नव्हतं असं नाही म्हणतात. बाबा गेल्यावर तर मला एकदमच चांगलं समजत होतं म्हणला. आणि त्यामुळं मला खूप त्या लहान मनावर एवढा परिणाम झालेला होता. आणि मी असं सारखी रडायची आणि आईकडे घेऊन चला, बाबांकडे घेऊन चला वगैरे. आत्ताच्या मुलांना कळतंय तेवढं एवढं क कळत नव्हतं म्हणतात एक एकोणीस वीस वर्षापूर्वी, असं वीस पंचवीस वर्षापूर्वी. आणि त्यामुळं आपले आईवडील येणार नाही ते हे समजत होतं, पण असं काही कळायचं नाही, एवढं काही कळायचं नाही म्हणल्या की म्हणजे कुठं जातंय काय होतंय असं काही माहि माहिती नसायचं. तर मावशी खरं खूप मला सांभाळायची म्हणल्या, खूप चांगल्या रीतीने सांभाळायची. पण मला तरी पण आईची ते आठवण यायची आणि आईकडं चल म्हणून मी रडायची, असं व्हायचं. तर त्यावेळेला ना ती बालोपासना म्हणायची म्हणल्या. ज्या पण वेळेला मी रडायची ना तर बालोपासना म्हणायची. आणि ना ते गोपाळकृष्णाची मूर्ती होती म्हण म्हणला तिच्या मंदिरमध्ये, देवाऱ्यामध्ये घराच्या. तर ती म्हणायची, आई ह्यांना भेटायला गेली आहे आणि तू जर म्हणजे छान वागशील ना तर आई आईला कधीतरी ह्यांनी भेटवतील, असं म्हणजे ती मनाची समजूत काढण्यासाठी हे करायची, असं बोलायची. आणि तू तू ह्यांच्याकडे प्रार्थना कर, आपण हे म्हणूया आणि मग ह्यांनी ह्यांनी आपल्याला आईला भेटायला हे करतील, देतील, असं काही म्हणजे जे असं काही कुठल्या गोष्टी सांग सांगितल्यावर माझं मन वळेल आणि आई ह्या गोष्टीतनं भेटणार आहे असं वाटेल, अशा गोष्टी ती माझ्याशी बोलायची म्हणला. हे वाचल्यानंतर आईला आनंद होईल बरं का, मग आई लवकर भेटायला येईल, असं ती बोलायची म्हणला. मी मावशी बोलायची मला. आणि तुम्हाला सांगू म्हणला, मग ती बालोपासना म्हणायची आणि खूप छान चालीत वगैरे म्हणायची आणि मग मला मांडीवर घेऊन असं डोकं मांडीवर ठेवून बालोपासना म्हणायची आणि मला तिथंच झोप लागायची. मग मी रडत रडतच झोपायची. आणि सकाळचं पण रोज ती बालोपासना म्हणायची, पण ज्या पण वेळेला मी रडायची ना तर ती ब बालोपासना सुरू करायची म्हणला, का तर माझं मन हे व्हावं म्हणून. ज्या पण वेळेला मी रडायची, कधीही रात्रीचं रात्री मी रडाय रडायची कधी कधी, तर ती रा रात्रीचं मला मांडीवर घ्यायची आणि बालोपासना सुरू करायची म्हणला. आणि ती बालोपासना ऐकता ऐकता मला झोप पण लागायची. आणि हे असं वर्ष दोन वर्ष चालू होतं. नंतर नंतर ती मला नामस्मरणाला बसवली, ओम नमः शिवाय म्हण माझ्यासोबत वगैरे असं म्हण म्हणून ती मला नामस्मरणाला, आणि त्यावेळेपासूनच मग मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. आईंच्या कृपेनं म्हणतात मला लहानपणीच आई वडील नसताना सुद्धा मला पोरके पण नाही जाणवलं माझ्या मावशीमुळं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू म्हणल्या म्हणजे मा काय असतंय माहिती नाही म्हणतात, पण आईंची कृपा की मावशीला माझ्या बाळ नव्हतं आणि आई मला जशी ती घेऊन आली तसं एक तीन चार महिने गेले आणि मावशी प्रेग्नेंट राहिली म्हणतात. आणि सगळ्यांना असं वाटायला लागलं की बहिणीच्या मुलीच्या पायगुण चांगला नाही म्हणत होते, पण तिच्या पायगुणानं राहिलं हिला, असं सगळेजण म्हणायला लागले. आणि बरेच जण म्हणायचे की तिच्या मुलीला घेऊन आली आहेस तर बहीणच तुझ्या पोटाला येईल, असं पण म्हणायचे म्हणला. आणि मावशी ना खूप रडायची म्हणल्या असं ती ती ब म्हणजे आई सो आईची आईचं आणि तिचं बॉन्डिंग खूप चांगलं होतं. तर मावशी खूप रडायची म्हणल्या आईची आठवण आली की. आणि ज्या वेळेला मला असं समजायला लागलं की मावशीला बाळ होणार आहे वगैरे, तर मला खूप आनंद व्हायला लागला की आता मग ती मला सारखी म्हणायची की बाळ येणार आपल्यात, आता तुला खेळायला कोणतरी असणार वगैरे, असं बोलायची ना ज्या वेळेला, तर त्यावेळेला मला खूप भारी वाटायचं. हां, मग मी थोडं नंतर नंतर जसं जसं मावशीचं माशा असं ते म्हणतात ना पोट वगैरे दिसायला लागलं, त्यावेळेला असं म्हणजे ती म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा काहीतरी सांगायची की मग मी फार एक्साईट व्हायची. मग नंतर नंतर आईची थोडी आठवण हे व्हायला लागली. आणि ती जे बोलायची ना की आईला भेटवतील हे, आपण बालोपासना म्हणूया, मग आईला भेटवतील. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणतात मावशीला मुलगी झाली आणि मुलगी झाल्यावर बऱ्याच सगळ्यांनीच बऱ्याच जणांनी असं म्हटले की तुझी बहीणच आली असेल तुझ्या पोटाला. आणि तुम्हाला सांगू ही गोष्ट अगदी म्हणजे आईला भेटवतील वगैरे ही जी ती बोलायची ते गोष्ट आईंनी खरं खरी करून दाखवली. का तर माझ्या मावशीची मुलगी म्हणतात सेम माझ्या आईच्या सवयी ज्या होत्या तशाच सवयी, मी मुलगी असून माझ्यात आईच्या ज्या सवयी नाही आहेत तशाच सवयी तिच्यात आहेत म्हणतात. म्हणजे सगळ्यांना अगदी विश्वास नंतर बसला आणि आईला लवकर भेटवतील बालोपासना म्हटल्यानंतर असं जे मावशी म्हणायची तर खरंच आईला म्हणजे मावशीच्या पोटाला आ, पोटी जन्म दिला आईंनी असंच आम्हाला वाटतंय. का तर सगळ्या तिच्या सवयी आजही माझ्या म्हणजे मला काही एवढं जास्त नव्हतं आठवत म्हणतात, पण बाकीची जी सगळे असतात तर सगळे म्हणतात की सेम ही तिच्यासारख्या सगळ्या माझ्या आईसारख्याच तिच्या सवयी आहेत, तिचं बोलणं वागणं सगळं माझ्या आईसारखंच आहे म्हण. आणि मी मी स्वतः मुलगी असून माझं वागणं तिच्यासारखं नाही आहे. तर आम्हाला दोघींना कधीही ना मावशीच्या मिस्टरांनी ना कधी मावशीनं आम्हा आमच्या दोघींच्यात कधीही फरक नाही केला म्हणल्या. आम्ही मोठ्या होईपर्यंत आमची शिक्षण सगळं मावशीनं ती आणि मी आईंच्या मार्गात पण आले एवढ्या लवकर, आईंची ती कृपा होती की कधीच मला म्हणजे आईचं छत्र नाही आहे, बापाचं छत्र नाही आहे असं मला कधीही जाणवू दिलं नाही कुणी. का तर बऱ्याच वेळेला कितीही सक्कं असलं वगैरे तरीसुद्धा ह्या गोष्टींची जाणीव होते म्हणतात, जाणीव करून दिली जातात. तर मला तशी कधीच जाणीव करून नाही दिली म्हणतात, माझ्या मावशीनं पण नाही करून दिली, माझ्या मावशीच्या मिस्टरांनी पण नाही कधी करून दिली. आणि मग मी ही हा झाला पहिला अनुभव म्हणतात. आणि दुसरा अनुभव म्हणजे म्हणतात आम्ही शिकत गेलो, दोघी पण शिकत गेलो, एका शाळेत होतो, पण ती ती छोटी माझ्यापेक्षा खूप. आणि ज्या वेळेला आम्ही शाळेत शिकायला लागलो म्हणतात, एकत्र शिकायला लागलो म्हणतात, तर त्यावेळेला असं व्हायचं की मार्क्स ज्या वेळेला पडायचे तर त्यावेळेला मावशीच्या मुलीला कायमच माझ्यापेक्षा जास्त मार्क असायचे म्हणला. मी कितीही अभ्यास करू दे, तिला कायम माझ्यापेक्षा जास्त मार्क्स असायचे. आणि मला ना खूप हेवा वाटायचा. मावशीनं कधीच असं खरं भेदभाव नाही केला, अभ्यासात केला नाही कधी, ह्याच्यात केला नाही, अभ्यास घेण्यामध्ये नाही, कधीच कुठल्याच गोष्टीत नाही.
तिला मला मार्क्सचा मार्क्स कमी पडले तरी पण तिला वाईटच वाटायचं. पण तुम्हाला सांगू, मला कुठंतरी आतून हे व्हायचं की हिलाच कसे काय मार्क्स चांगले पडतात. तर मला नंतर नंतर ही गोष्ट जाणवायला लागली की तुम्हाला खरं सांगू म्हणतात, उपासनेत खूप जास्त ताकद आहे. का तर एक तर मावशीची उपासना तिला खूप जास्त वर्षांनी राहिल्यामुळं तिची खूप उपासना जास्त चालू होती ज्यावेळेला ती प्रेग्नेंट होती, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पण वेळेला ती नामस्मरण करायची, बाळ झाल्यानंतरसुद्धा नामस्मरण करायची, भजन करायची जे पण, तर ते बाळाला घेऊनच करायची ती. म्हणजे बाळाला खाली ठेवलं आहे, कुठंतरी झोपवलं आहे आणि मी उपासनेला बसले असं नाही करायची. ते झोपलेलं जरी असलं तरी ती मांडीवर घेऊन तिला त्याला उपासना करायची. हे मी बऱ्याच भगिनींकडनं ऐकलं आहे बरं का. आणि तर त्याला मांडीवर घेऊन त्याच्या अंगावर वगैरे हात ठेवून ती उपासना करायची, ही दुसरी गोष्ट झाली. म्हणजे त्याला अगदी गर्भापासून ते त्या मुलीला आईंची आईंचं कृपाछत्र मिळालेलं होतं, जे की मला खूप वेळानं मिळालं. तिसरी गोष्ट म्हणजे मावशीची मुलगी खूप लवकर आईंच्या मार्गात आली. म्हणजे मी रडवून वगैरे मला लवकर नाही सहवास हे झाला, दोन तीन वर्ष झाले नंतर मग मी आईंच्या मार्गात आले. पण ती खूप लवकर आली. ती खूप म्हणजे अजून असं छोटं एकदम असतं ना, फिरत असते इकडं तिकडं वगैरे ते, तर त्यावेळेलाच जसं ती सांगेल तसं ती ओम नमः शिवाय म्हणायची, जसं ती बालोपासना म्हणेल तसं ती मागं म्हणायची वगैरे. अगदी दोन अडीच वर्षापासूनच ती खूप चांगल्या रीतीनं आईंच्या मार्गात आलेली होती. आणि उपासनेमध्ये जर बघितलं तर मी बालोपासना म्हणायला बसले की अगदी पटपट पटपट वाचून काढायची. <laughs> मला असं फार फास्ट म्हणून बालोपासना मी संपवून टाकायची. पण ती बालोपासना म्हणून पण निवांत बसायची, नामस्मरण करायची, तिला सांगायला लागायचं नाही, उठायची नाही ती, तिथंच बसून राहायची दहा मिनटं पंधरा मिनटं नामस्मरण करायची. हे तिला न सांगता ती करायची. आणि मग नंतर मला जाणवायला लागलं की तिच्या ह्या उपासनेमुळं तिच तिचं कायम हे आहे. आणि मग मी ना म्हणायची, नंतर नंतर मला ज्यावेळेला ते जाणवायला लागलं, मी म्हणायची आपण दोघी बसूया का बालोपासनेला. आणि मग आम्ही दोघी बसायला लागलो. आणि ज्या वेळेला दोघी बसायला लागलो त्याच पद्धतीनं उपासना करायला लागले. माझ्यात खरंच खूप बदल झाला म्हणतात. खूप बदल म्हणजे मार्क्स तिच्यापेक्षा कधीच नाहीत पुढे गेले म्हणतात, पण मार्क्समध्ये माझ्या खूप बदल व्हायला लागला, माझ्या वागण्यात बदल व्हायला लागला. आणि हा बदल जो होता म्हणतात तो खूप मोठा होता. मला स्वतःला जाणवायला लागला, अरे माझ्यात खूप बदल व्हायला आहे, माझ्या स्वभावामध्ये बदल व्हायला लागलेला आहे. आणि मला जरी तिला मार्क्स चांगले पडले तर मला जी जेलसी वाटायची आधी, खूप राग यायचा कधी कधी तिचा, तर ते व्हायला नाही लागलं नंतर. आणि ही ही हा जो बदल आहे तो खूप मोठा बदल आहे. का तर एखाद्याविषयी असं ती भावना आपल्या मनात येणं ही खूप चुकीची गोष्ट आहे असं म्हणतात त्या.
आणि ते पण मावशीचीच मुलगी, स्वतः सख्खी बहीण असल्यासारखीच होती माझी. आणि मग हे होता होता तिचं पण ग्रॅज्युएशन झालं, माझं पण ग्रॅज्युएशन झालं. दोघींनी पण इंजिनिअरिंगच केली म्हणतात. आम्ही दोघींनी पण इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग केली. आईंच्या कृपेनं खूप चांगलं शिक्षण झालं आमचं आणि दोघींनाही नवरे पण त्या पद्धतीने चांगले मिळाले. पण माझं आधी लग्न झालं म्हणतात आणि नंतर मग माझ्या मावशीच्या मुलीचं लग्न झालं. तर जसं ठरलं तसं त्यांनी करून दिलं. म्हणजे असं काही त्यांनी ठरवलेलं नव्हतं घरच्यांनी म्हणलं की तुझं आधी करायचं का हिचं आधी करायचं वगैरे असं काही ठरवलेलं नव्हतं म्हणलं. आणि तिचं म्हणजे अजून कंप्लीट व्हायचंच होतं. ती लहान होती त्यामुळे तिचं इंजिनिअरिंग अजून कंप्लीट व्हायचंच होतं. पण मावशी म्हणत होती जिला जिला पण स्थळ आधी चांगलं येईल किंवा जिला पसंत करतील ती मुलगी आम्ही देऊन टाकणार, नंतर शिक शिकणार असली तरी पण शिकू दे. पण आमचं ग्रॅज्युएशन आईंनी पूर्ण कंप्लीट करून मगच आमची लग्न आईंनी करून दिली म्हणतात. आणि आईंच्या कृपेनंच आमची लग्न पण झाली. खूप चांगल्या रीतीनं हे झालं. आणि माझं लग्न झाल्या झाल्यास तिचं तिचं लगेचच लग्न झालं म्हणतात. माझ्या वर्षाला सॉरी माझ्या लग्नाला एक वर्ष झालं आणि तिच्या लग्नाला आता तीन चार महिने झाले म्हणतात. तर अशा पद्धतीनं आईंनी सगळं ते तिचं पण छान केलं, माझं पण छान केलं. दोघींना पण नवरे पण इंजिनियरच मिळालेले आहेत. आईंच्या कृपेने सगळ्या गोष्टी छान झालेल्या आहेत. आता आयुष्यात पुढच्या गोष्टी अजून काही माहिती नाही म्हणतात, पण सगळ्या गोष्टी आईंच्या कृपेवर तरून जातील हा पूर्ण विश्वास आहे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.